चला. बसा. आजचं पाखरू तुला भारी गेले. कडक माल आहे.
नमस्ते, नमस्कार.
नमस्कार.
हां. अहो डॉक्टर साहेब, माझा एक प्रॉब्लेम होता.
आम्ही तेच काम करायला बसलोय, बोला.
माझा नवरा आहे ना, तो करतच नाही हो.
तुमचा नवरा करत नाही? दोष असेल त्याच्यामध्ये काही.
दोष असेल काय? दोष कसला असणार आहे आता? विषय असा आहे की पहिले तो सगळं काही करायचं, तेव्हा माझी म्हणजे माझी इच्छा नसायची आणि आता माझी इच्छा आहे तर तो काय करत नाहीये. त्याचा नेमका उठतो की नाही उठतो तेच कळत नाहीये मला. और त्याला बोलती मी की चल डॉक्टरकडे म्हणून, तो पण येत नाही.
अच्छा, लव्ह मॅरेज केलं आहे का तू?
जी.
कुठली तू?
यू पी.
हम्म, तुझ्या बोलण्यावरून वाटलंच मला.
युपीकडचे आहे. मला वाटलं तुमच्या इकडचे पोरं बहुत चांगले असते, पण ते सगळं फुसकं बारीक झालं माझं.
हम्म. तुला मराठी येते का चांगली?
आता मी त्याच्या बरोबर राहून राहून शिकून गेला ना.
हा ना.
हम्म.
तुझ्या तोंडात दिलं होतं त्यांनी?
काय?
असे काही शब्द?
हा, त्यांनी माझ्या तोंडात नाही, कानात टाकले शब्द. हं.
पण तोंडातून ते पुढं वगळत असतील ना?
हा, ते कानातून दिमागमध्ये गेले, फिर दिमागमधून असे तोंडातून बाहेर येतात ना.
असं आहे का?
हम्म.
मी तोंडातच देतो.
काय?
गोळ्या.
हा चालेल, पण मला गोळीची गरज नाही हो, मला त्याची गरज आहे.
हा का?
हम्म. पण तोही करत नाही. त्याचा असा पण होत नाही, असा पण होत नाही, असा पण होत नाही, असा पण होत नाही. काय करू?
वा वा.
बहुत परेशान झाले डॉक्टर, काय सांगू मी त्याला.
किती किती दिवस झाले का तो लग्नाला?
आता माझ्या लग्नाला साडेचार महिने झाले. दोन महिने चांगला असं दाखवत होता की त्याला बहुत एक्सप्रेस आहे.
हां.
हा, फिर आता मी त्याला बोललं की आता करायचं करायचं, त्याला रोज रात्री त्याच्या ब्लँकेटमध्ये जाती तर तो मला ब्लँकेटच्या बाहेर काढून देतो.
हा का?
रात्रीच्या त्याच्या त्याच्याच काय दाबत बसतो काय माहिती ब्लँकेटमध्ये.
दाबत बसतो.
अहो, मोबाईलची बटणं.
हा. <laughs> अच्छा अच्छा.
हम्म.
अं, आणि या.
बहुत परेशान झाली डॉक्टर साहेब. आता काय सांगू मी तुम्हाला, इतकं परेशान केलं ना माझ्या नवऱ्याने की नाही केला असता ना तो नवरा, तो चांगला झाला असता. त्याच्या जागी तुमच्याशी लग्न, म्हणजे तुमचं झालंय का लग्न?
नाही ना अजून.
हा, तो फिर भी तुमच्यासारख्या सोबत लग्न केलं असतं तर मी खुश असते असं लागत आहे मला आता.
बरोबर आहे, बरोबर आहे. मला एक सांग, साडेचार महिन्यामध्ये किती शॉट लावले तुला त्यांनी?
म्हणजे?
साडेचार महिन्यात किती वेळा झालं तुझं?
आता डॉक्टर साहेब, ते काही गिनत बसणार आहे का बरं आता मी?
अंदाज पे अंदाज.
अंदाज पे अंदाज, दो महीने कंटिन्यू, मतलब एक दिन भी छुट्टी नहीं देता था. एक दिन में छह बार करता था. एक दिवसामध्ये छह सात बार व्हायचं, दोन महिने कंटिन्यू, एक दिन पण सुट्टी नाही.
काय घोड्याची पोटचा होता काय?
तर ते दोन महिने ते आत्ता काढू लागला ना तो, और त्याच्यानंतर तो झेंडू बाम लावून करायचा.
हा का?
हा, तो आता त्याच्या गडून पडला तो.
हम्म, हे सगळा पूर्वकाळ त्या झेंडूबामचं आहे.
मतलब काय झालं?
झेंडूबामनी तु तुला नव्हतं काय होत?
नाही, मला तर मजा यायचा. अच्छा, मी तर माझी आग मिटवून घ्यायची ना डॉक्टर.
हा हा, म्हणून तो भडका नव्हता होत.
हम्म.
हा, मग तुला आता मी आहे ना एक काम करतो, तुझ्यासाठी आहे ना सूर्यप्रकाश तेल देतो.
अहो, मला गरज नाहीये, त्याला गरज आहे. त्याच्या उठत नाही, माझं उठतं, माझं सगळं होतं.
तिथं त्याला.
माझं शांत बसत नाहीये, पण त्याचं उठत नाही. त्याला त्याला प्रॉब्लेम येतो, मला प्रॉब्लेम नाहीये.
मग आता त्याचा सोट्या चेक केला असताना मी घेऊन यायचो ना तो वडीत वडीत.
आता का त्याच्या रबलावानी ओढून असं खेचत खेचत आणू का डॉक्टर? ते येतेच नाहीये तर मी काय करू? त्याच्यात गलती माझा आहे का? मी त्याला दोन महिन्यापासून बोलते, चल तुला नाही उठत आहे तर मी डॉक्टरकडे जाते, तुला घेऊन जाते. त्याला म्हटलं मी डॉक्टरला आणते, तो बोलतो नाही, डॉक्टर इंजेक्शन देईल. मी म्हटलं तुझं इंजेक्शन उठत नाहीये तर डॉक्टर का तुला इंजेक्शन देईल?
एवढं आहे का?
छोटा है, छोटा है, ये बहुत ही छोटा है. ये बहुत छोटा है.
छोटं आहे. काय घोड्याच्या पोटाचं आहे काय खरंच?
अभि तुम्ही सांगा डॉक्टर साहेब, तुमच्या तरी एवढं आहे का? एवढं तुमचं आहे का?
आहे ना.
एवढं एवढं आहे?
एवढं नाही, कम्प्लीट एवढं आहे. कम्प्लीट एवढं आहे बाय. कम्प्लीट एवढं आहे.
नऊ इंच कंप्लीट एवढं आहे.
मग तुम्ही माझ्या नवऱ्याचा असं हित कशा का दाखवला?
हं?
तुम्ही माझ्या नवऱ्याचा असं हित कशा का दाखवला?
बरं, तुझं तुझ्या नवऱ्याचं तुला चेक करायचं, तुझं वैयक्तिक काय करायचं आहे तुला?
माझं वैयक्तिक तो काय नाही, माझा वैयक्तिक यही प्रॉब्लेम आहे की त्याचं उठत नाही और माझी आग मिटत नाही.
अच्छा.
हम्म.
किती दिवस झाले उपाशी आहेत?
दोन महिने झाले ना साहेब, तुम्हाला काय सांगतोय मी.
हा का?
हम्म.
तुला दुसरं कोणी भेटलं नाही का?
एक काम करा, माझ्यावालीला तरी शिवून द्या, काहीतरी पॅक करून द्या.
हा का?
काय करावं लागेल ते ते तरी शांत बसलं पाहिजे, एवढं तरी सांगा. ती याचा परोकाल होतोय ना सगळा.
मला ना ते बघावं लागेल.
काय?
चेक करावं लागेल मला.
आता काय तुम्हाला उघडं करून दाखवू का डॉक्टर साहेब?
हे बघ बाई, डॉक्टर डॉक्टर समोर लाजायचं नसतं.
मग लाजायचं कोणाला असतं? नवऱ्याला लाजायचं नसलं, बॉयफ्रेंडला लाजायचं नाही, डॉक्टरला लाजायचं नाही.
बाहेरच्या जगाला, इतर लोकांना लाजाय लाजायचं.
तर बाहेरच्या जगाला लाजला, त्याच्यातून एखाद्याने मला डोळा मारला तर म्हणजे येतो काही करत नाही बिचारा, कमीत कमी तो तर करण. म्हणजे मी बाहेरच्या जगाला लाजत बसू का डॉक्टर?
बाई, तू मला दाखव, मी चेक करतो आणि मग तुला तुला मी इलाज करतो ना मी तिचा.
काय? तर डॉक्टर नक्की चांगला इलाज करते ना तुम्ही?
आणि माझ्याकडे
हे बघा, मला ना तुमचं नाव शिरपतरावनी सांगितलं म्हणून मी इथपर्यंत आला बरं का, नाही तर मी येतो नाही कोणाकडे.
हे बघ, शिरपतरावचं आहे ना, शिरपतरावचा किती मोठा प्रॉब्लेम होतो तुला माहिती आहे का?
हा. काय होता?
शिरपतरावचं ॲक्सिडेंटमध्ये ना, ॲक्सिडेंटमध्ये त्याची नुन्नी पुढून कापली गेली होती.
हम्म. हम्म.
शिरपतरावची.
मग तुम्ही शिवून दिली?
हो, मी स्वतः जॉईन केली. डायरेक्ट असे तुकडा पडेल होता.
मग आता प्लास्टिकची लावली का?
म्हणजे प्लॅस्टिकची नाही, तीच आहे, तीच नुन्नी. ते ॲक्सिडेंट झाल्यावर त्याने उचलून आणली होती हातामध्ये माझ्याकडे.
बापरे.
हां, हे बघ, अशी त्याची नुन्नी पडेल होती, त्याने अशी उचलून आणली, मी ती अशी जॉईन करून दिली. आणि नुन्नी जॉईन करणारा पुऱ्या भारतामधला मी पहिला डॉक्टर आहे, घाले डॉक्टर.
हा, त्यांनी सांगितलं, त्यांनी माझा घालून दिला, पण मला काय माहिती त्यांनी तुम्ही काय घातलं त्याच्यात, त्यांनी ते नाही सांगितलं मला.
बरं बाई, चल तुला चेक करावं लागेल.
मी त्याच्या वावरामध्ये काढायला होते ना.
बरं बाई, तू तिकडं काढायला राह नाही तर उपटायला राह, पण चेक करेल तर
नाही, अजून उपटायचं सीझन नाही आला, ते आता जेव्हा सीझन येईल तेव्हा ते उपटायला पण बोलवेल मला.
तू त्याचं काढ उपट नाही तर.
तुमचे नाही उपटायचे का साप? काही जर उपटायचे असेल तर मला सांगा, मी येत जाईन.
मला शेतच नाही, माझं सगळं खाट आहे.
हा.
हां, चल चेक करून घेतो.
म्हणजे?
पेशंट बाहेर उभे आहे.
हा, हो, ते बरोबर आहे.
तुला तुला ते एक एक दोन दोन तास दिले नाही.
बहुत गर्दी होती साहेब, बहुत गर्दी, परेशान झाला मी तर.
चल चल, पुढं आहे, पुढं आहे, चल पुढं आहे. चौदर तोंडाची.
चल वर कर, चल. हं.
केला की.
वर कर अजून मधले चटी कर, चल.
बापरे, इतना सब.
आणि का ग आवडले काय काय आहे? जंगल आहे का काय?
साहब, म्हणजे आता ते त्याची काय तुम्ही मजाक घेता का?
हा,
टाइम नाही भेटतो मला काम, पसीना येतो काम करू करू.
कॉन्ट्रॅक्ट देऊन टाक.
कोणाला? तुम्ही घेता का कॉन्ट्रॅक्ट?
बा बाबूराव कॉन्ट्रॅक्ट घेतो, त्याला कॉन्ट्रॅक्ट दे.
तुम्ही घ्या ना.
थांब, मी माझ्या कॉन्ट्रॅ कॉन्ट्रॅक्टरला फोन लावतो बाबूरावला, तो कॉन्ट्रॅक्ट घेईल.
बरं बरं, ठीक आहे, चला.
बरं, आता कसं वाटतंय?
आता बहुत चांगलं वाटतंय सर. इतन्या दिवसची खाज मिटून गेला, खूप मस्त वाटायला लागला आज. बहुत बहुत चांगलं काम केलं सर तुम्ही.
हम्म.
तुमच्यासारखं कोणी काम नाही करतो.
चवळीची शेंग भेटल्यावर काम केलं नाही तर काय करणार?
बापरे, बहुत चांगलं. मला तर साहेब ऐका ना, फी डबल घ्या तुम्ही माझ्याकडनं, पण माझं काम असंच करून देत जा. मला खरंच तुमचं काम बहुत आवडलं.
बस खाली, बस खाली बस.
हे बघा, तुम्हाला जर फी लागते ना, तुम्ही डबल पैसा देती.
हा.
हा, पण माझा येही प्रॉब्लेम तुम्ही मला दर दोन दिवसाला जरी बोलावला तरी सॉल्व्ह करून देत जा.
बरं, जाऊ दे. आहे का नाही एवढं?
हा, याच्यापेक्षा तर मोठा आहे.
हं?
पण ते बहुत टोचत होतं सर, तुम्ही ते साफ नाही केला होता लागता.
तेवढं कॉन्ट्रॅक्ट देऊन टाक. मी तुला चिठ्ठी देतो.
आता तुम्ही मला नावं ठेवता आणि तुमचा किती गंदा आहे.
हं. मी तुला चिठ्ठी देतो लिहून.
हम्म.
बाबाराव तोंडजोडे.
हम्म.
ही चिठ्ठी दे, पैसे घेणार नाही तो.
हम्म.
हां, पण त्याला म्हणा रोटर चांगलं वापर म्हणा.
हम्म.
हां, पण त्याला रोटरची कंपनीचं नाव लिहून देतो. महिंद्राचं रोटर मार.
Thank you. कितना फी झाला तुमचा?
फी कशाला देते? रोज येत जाय.
रोज येऊ? मग तर तुम्ही मला बहुत खुश करणार डॉक्टर साहेब.
हम्म.
फक्त बाहेर कोणाला सांगू नका आणि माझ्या पतीजीला जर माहीत झालं ना, तर मला हाकलून लावणार. असं काही कुठे सांगू नका. मी रोज येत जाईन. तुम्ही बोलशाल तर दर दोन घंटेला येत जाईन मी. आ येऊ का? येते.
थांब ना, मी तुला ले तेल तेल लिहून देतो.
कोणतं?
हे टाईटपणा येईल ना छातीला.
ढिल्ला झालाय का?
हम्म.
अजून तर बच्चा पण नाही झाला मला.
धर, हे तेल घेऊन टाक.
सूर्यप्रकाश.
हम्म. सूर्यप्रकाश.
हो, काय करायचं त्याला?
हं?
काय करायचं तेलला?
ते चोळायचं.
तर मी तेल घेऊन येते चोळून, तुम्हीच द्या.
चाल.
हम्म.
येतो हा डॉक्टर.
हो. ते बाहेरच्या पेशंटला बाहेरच्या पेशंटला सांग जेवायला गेले म्हणून डॉक्टर.
लक्ष राहून दे फक्त आमच्यावर. ओ जा मध्ये झाला माझा झाला, जा तुम्ही आता.
जेवायला डॉक्टर गेले सांग त्यांना. चला आता ना थोडंसं रेस्ट घ्यावं लागेल, लय दमवलंय नाही. काय रे यू पी बिहार वाले रे बाबा, लयच जाम करीत माणसाला. चला आता झोपून घेतो.